मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. कोल्हापूर ग्रामीणमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी, तासगाव या भागामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडणार आहे. या भागांना आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे जोरदार आणि मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट, सोलापूर या भागांना जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये, उमरगा या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. लातूरमधील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये, शिरूर, अनपटा या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊससुद्धा या भागाला आज पडताना दिसू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर मुखेड, धरमबाद, भोकर या भागांचा समावेश आहे. येथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच आपण पाहत असाल, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, पाथरी, गेवराई या भागाला मुसळधार पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. परळी आणि पाथरी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये इथे आज अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की हिंगोली जिल्ह्यामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसू शकतो. हिंगोली जिल्ह्याला लागूनच असलेल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. विदर्भातील नांदेड, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नागपूरमधील रामटेकमध्ये सुद्धा आज रेड अलर्ट आहे. येथे आज अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा आज जोरदार असा पावसाचा इशारा या भागांना दिलेला आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल येथे मुसळधार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल, अमरावतीचे मोझरी, आष्टी, आर्वी या भागाला सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. अकोल्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर अकोल्यामधील दर्यापूर, मृत्युंजयपूर, परतूर या भागाला, खामगाव जोरदार असा पावसाचा फटका आज बसत आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अतिमुसळधारसुद्धा पाऊस पडत आहे. त्यासोबतच बुलढाणामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही भागात जोरदार असा पाऊस आहे. त्यासोबतच जालना जिल्ह्यातील अंबड, परतूर, जिंतूर या भागाला सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार मुसळधार असा पाऊस या भागांना सुद्धा पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमधील कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, राळेगण, करडा या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच राहुरी, घोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. लागूनच असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड, मंचर या भागाला जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच पुणे ग्रामीणमधील भोर, सासवड, इंदापूर, दौंड, बारामती या भागांनासुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडू शकतो तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा या भागात सांगितलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड, महाबळेश्वर, वाई या भागाला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. तर पाटण, कराड, वडूज, फलटण या भागाला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पडताना दिसणार आहे. त्यासोबतच कोकण किनारपट्टीला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. मुंबई उपनगरामधील आपण पाहत असाल तर नवी मुंबई, ठाणे, नेरळ, कल्याण, डोंबिवली या भागाला सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये सुद्धा इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, मालेगाव, मनमाड या भागाला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. धुळे आणि जळगावमध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटणार आहे. एकंदरीतच राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने रेड आणि येलो अलर्ट आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.